सर्वांना जय महाराष्ट्र. सर्वात अगोदर तर Pachora तालुक्यातील आणि शहरातील सर्व मतदार बांधवांचे या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आभार मानतो की आपण आमच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी या ठिकाणी उभे राहिले व मतदान केलं, त्याबद्दल आपले आभार. आणि महत्त्वाचा विषय या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे नगराध्यक्ष संदर्भात. आम्ही माझ्या मिसेसचा फॉर्म भरला होता नगराध्यक्षपदासाठी आणि माझा 3 नंबर प्रभागामध्ये मी फॉर्म भरलेला होता. नगराध्यक्ष फॉर्म भरल्यानंतर म्हणजे उमेदवार आमचा नगराध्यक्षासाठी दुसरा होता, एक सबस्टिट्यूट म्हणून मी माझा मिसेस फॉर्म त्या ठिकाणी टाकून ठेवला होता. पण जो मेन आमचा उमेदवार होता त्याच्यावरती काही प्रेशर आल्यामुळे समोरच्यानी फॉर्म भरला नाही. मग माझा फॉर्म तिथे मिसेसचा लागला, पण माझी आर्थिक परिस्थिती नसल्या कारणाने काय झालं आणि माझी मानसिकता पण त्या गोष्टीला मी तयार नव्हतो की बा आपण नगराध्यक्ष एवढं मोठं लढू शकतो, लढू का बुवा या लोकांच्या एवढं मातब्बर आहेत बसून आपल्यासमोर. त्यासाठी मी जी माघार घेतली याच्यामध्ये कोणी माझ्यावरती आरोप झाले. माघार घेतल्यानंतर बरेच लोकांनी आरोप केले की 15 लाख घेतले, 20 लाख घेतले, 25 लाख घेतले. हे आरोप पूर्णपणे खोटे आहेत. एक रुपयासुद्धा यांचा मी घेतलेला नाही आहे कोणाचाच, आणि कोणाचाच काही या ठिकाणी पैशांचा विषय केलेला नाही. फक्त या ठिकाणी माघार घेतल्यानंतर माझी या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे बदनामी केली आहे लोकांनी. काय या बदनामीचं उत्तर त्यांना मी दिलेलं आहे आणि पुढे मी तुम्हाला अजून बोलतो बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या.
तुम्ही आताच बोलले की तुमच्या एका कॅन्डिडेटवर दबाव आणला होता.
हो, हां, दबावाचा जो विषय आहे तो तुम्ही आतला विषय तुम्ही तुम्हाला सांगू नाही शकत काय, त्याच्यामुळे तो जो उमेदवार फॉर्म भरला तो पोहोचलाच नाही आमच्यापर्यंत तिथे.
दबाव कोणी आणला होता?
तुम्ही
कसं हां, 10 लाखासंदर्भात बघा, ते जे स्टेटस मी ठेवलेलं होतं ते काही त्याच्यामध्ये कोणत्या पक्षाचं नाव नव्हतं किंवा कोणत्या उमेदवाराचं किंवा कोणत्या नेत्याचं नाव नव्हतं त्याच्यामध्ये काय.
हा 10 लाखाचा जो स्टेटस होता.
आणि ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरला, सगळ्यांचे उमेदवारांनी फॉर्म भरला, तर तिथे आम्हाला वरून असं सांगण्यात आलं की बा तुम्हाला काहीतरी आर्थिक मदत आम्ही देऊ, पक्ष आम्हाला आर्थिक मदत करेल बुवा. पण Pachoraतील सगळ्या उमेदवारांना आर्थिक मदत मिळाली, जितके उमेदवार होते तेवढे, बरोबर. फक्त एकमेव असा उमेदवार मी आहे काय की ते मला पक्षाकडून कोणतीही आर्थिक मदत मिळालेली नाही, एक रुपया पण नाही. इथे जस्ट माझ्या बाजूला बसलेले आहेत, तुम्ही यांना विचारू शकता काय.
ते तर म्हणता की आम्हाला आमच्या कुठल्या उमेदवाराला मदत मिळाली नाही वरतून, तुम्ही कसं काय म्हणताय?
हां,
वरतून मिळाले ना, जिल्हा प्रमुखांनी यांनी दिले ना, ते सांगितलं ना.
तुम्ही म्हणताय की आम्हाला एक सगळ्यांना मिळाली, मला मिळाली, ते म्हणता की कोणते कोणाला मिळाली?
नाही नाही, वरतून नाही मिळालं.
तालुक्याहून मिळाली, जिल्ह्याहून मिळाली, वरून नाही मिळाली मुंबईवर.
जिल्ह्याहून तुम्हाला मिळाली.
जिल्ह्याहून बाकीच्या उमेदवारांना मदत मिळाली. एकमेव फक्त मी असा उमेदवार आहे प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रशांत पाटील, याला कुठलाही एक रुपयाचा मदत भेटलेली नाही, पक्षाने दिली नाही किंवा स्थानिक नेत्यांनी दिली नाही. कोणता स्थानिक नेता माझ्या पाठीशी किंवा माझ्या वार्डामध्ये तिथे आला नाही, म्हणजे माझ्यासोबत फिरायला किंवा माझ्या सभेसाठी किंवा कॉर्नर मिटिंगला काय कुणी आले नाही, मला कोणती मदत त्या ठिकाणी मिळालेली नाही.
चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय.